आता ऐकून घ्या, बोल नका मध्ये, नाही तर रिया टेन्शन मध्ये येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता रियाला जाग आली, झोपेतून उठली. झोपेतून उठल्याच्या नंतर उठल्या उठल्या रियाला आठवले की रात्री तर माझे बाबा म्हणजे कबीर, रियाचे बाबा कोण आहेत? कबीर. तिला गोष्ट सांगा ते आपलं कबीर तिला सांगत होते की तू सजीव आहेस का निर्जीव. कबीरने तिला सांगितलं होतं तू सजीव आहेस, पण पुढे रियाला काही प्रश्न पडले होते. कबीरने तिला सांगितलं होतं रिया तुझी वाढ होते म्हणून तू सजीव आहेस. मग रियाला आणखी काही प्रश्न पडले होते आणि ती त्या प्रश्नाच्या शोधात कबीरला शोधत होती. त्या प्रश्नाचे उत्तर विचारण्यासाठी कबीरला शोधत होती. त्याचा अर्थ असा झाला, प्रश्नाच्या शोधात कबीरला शोधत होती. तिने संपूर्ण घरात कबीरला शोधलं, पण कबीर काय तिला दिसत नव्हता. म्हणजे तिचा बाबा काय तिला दिसत नव्हता, कारण बाबा सकाळी जॉगिंगला घरातून बाहेर पडलेला होता, बाहेर गेलेला होता. इकडे तिकडे फिरून चिंतेत येऊन तिने ओळखलं की बाबा नेहमीप्रमाणे जॉगिंगला बाहेर गेलेत आणि ती त्या बाबांची म्हणजे कबीरची वाट पाहत दरवाजात बसली होती. काही वेळाच्या नंतर तिची मम्मी म्हणजे सानवी दुधाचा एक ग्लास घेऊन रियाला पिण्यासाठी तिच्या जवळ आली आणि तिला म्हणाली, बाळा हा दुधाचा ग्लास घे आणि पिऊन टाक. पण रिया अस्वस्थ दिसत होती. तिला तिच्या प्रश्नाचे उत्तर मिळणं त्या दुधाच्या ग्लासापेक्षा महत्वाचे वाटत होते, त्यामुळे तिने दूध घ्यायला नकार दिला. तिची ती अस्वस्थता पाहून, अस्वस्थता अस्वस्थता राहील का लक्षात, म्हणजे काय, कावरं बावरं होणं, अस्वस्थ असणं. आपण कधी कधी टेन्शन मध्ये म्हणतो ना, मी टेन्शन मध्ये आहे, त्याला म्हणायचं अस्वस्थ असणं, चिंतेत असणं. तिची ती अस्वस्थता पाहून सानवीने तिला जवळ घेतलं आणि विचारलं, बाळा काय झालंय, तू बरी आहेस ना? कारण कुठल्याही आईला आपल्या लेकराची काळजी वाटणं साहजिक असतं. तुमच्या आईला वाटत असेल, तुमचं दुखत असल्याच्या नंतर मम्मी येते का नाही जवळ? तसंच तिला वाटलं की रिया काही आजारी तर नाही ना. तसं म्हटल्याच्या नंतर रियाने विचारलं, मम्मी बाबा कुठे आहेत, आई बाबा कुठे आहेत? तिने सांगितलं की बाहेर गेले. तिने विचारलं कधी येतील? तिच्या मम्मीने सांगितलं, म्हणजे सानवीने ते कोणाला सांगितलं, रियाला. सानवीने रियाला सांगितलं तू दूध पिऊन घे तोपर्यंत बाबा येतील. पण तरीही ती काय दूध प्यायला तयार होईना. तिला त्या दुधापेक्षा तिला पडलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यात जास्त रस वाटत होता आणि त्यामुळं ती दूध घेत नव्हती.
मग शेवटी सानवीनं रियाला विचारलं, काय झालं बाळा, मला सांग. तसं म्हटल्याच्या नंतर रियाने तिला सांगितलं, रात्री बाबांनी सांगितलं होतं तुझी वाढ होते म्हणून तू सजीव आहेस, मग माझी वाढ होते का? माझी वाढ माझीच का होते, निर्जीवांची का नाही होत, असा प्रश्न तिला पडला होता. सजीवांची वाढ होते, मग निर्जीवांची का नाही? आणि जर होत असेल निर्जीवाची तर का नाही होत, आणि माझी होते तर होते का? पडू शकतो का नाही प्रश्न? तुम्हाला पडन का असा प्रश्न? तुम्ही जर लहान रिया एवढे असला तर? हम्म आता पडतोय का तुम्हाला प्रश्न, सजीवांचीच वाढ का होते? आताही पडत असेल, पडले पाहिजेत तसे प्रश्न लेकरांना. काय विचारलं तिने? सजीव माझी वाढ का होते? मग मी सजीव आहे, वाढ झाल्यामुळं ते ठीक आहे, मग पण माझी वाढ होते का? मग कधी पण आपण पाहायचं आपले वडील आणि आई यांच्या उत्तरामध्ये थोडासा फरक असतो, असतो का नाही फरक? मग तिने सांगितलं, कोणी? सानवीने. सानवीने रियाला म्हणजे तिच्या मुलीला सांगितलं, हे दूध पिल्यामुळं तुझी वाढ होते. काय सांगितलं? दूध पिल्यामुळं तुझी वाढ होते. पण सानवीच्या रिया चतुर होती, तिला लगेच आणखी एक प्रश्न पडला, दूध पिल्याच्या नंतर माझी वाढ होते, मग आपल्या दारातल्या आंब्याच्या झाडांनी तर कधी दूध पिलं नाही, त्याची वाढ का होते मग? म्हणजे तिला तिच्या मम्मीने दिलेलं उत्तर पटलं नाही थोडक्यात, बरोबर आहे का नाही? जर दूध पिल्याच्या नंतर काय सांगितलं होतं तिला तिने? सानवीने रियाला सांगितलं, म्हणजे तिच्या मम्मीने रिया, रियाच्या मम्मीने रियाला सांगितलं की दूध पिल्यामुळे तुझी वाढ होती. मग तिला प्रश्न पडला, आपल्या दारातलं आंब्याचं झाड तर दूध पित नाही, मग त्याची वाढ का होते? आणि बाबांनी तर सांगितलं ते पण सजीव आहे, कारण त्याचीही वाढ होते. टेन्शन वाढलं का नाही? मग त्यामुळं सानवीकडे काहीच पर्याय उरला नाही. तिला आता खरं खरं उत्तर देण्याला दिल्याशिवाय काही पर्याय उरला नाही. कोणाला? सानवीला. मग सानवीने तिला समजून सांगायला सुरुवात केली, सजीव म्हणजे काय, निर्जीव म्हणजे का, पण त्याच्यापेक्षा महत्वाचं काय की माझीच वाढ का होते, म्हणजे सजीवांचीच वाढ का होते? दूध पिल्यामुळे होऊ शकत नाही, कारण आंब्याचं झाड दूध पित नाही. वाटू शकतं का नाही कोणाला पण?
दिमाग असं खुलं झाल्यासारखं वाटतंय का गोष्ट ऐकल्यावर? थोडं प्रश्न पडायला लागल्यासारखं पडले पाहिजेत तुम्हाला पण. मग आता सांगायला सुरुवात केली. हे घेऊ पुसून पुसूस तो दम काढा. आता आता बळ झोपत नाही ती. <laughs> का झोपन तिला आता झोपूनच नाही द्यायचं आपण. <laughs> काय सांगितलं तिने? झाड जे असतं, आता तिने तिला सांगायची सुरुवात केली. आता थोडा वेळ तुम्ही असं लक्षात ठेवायचं की सानवी रियाला समजून सांगते. काय करते?
सानवी रियाला
म्हणजे जे मी तुम्हाला सांगणार आहे ते सानवी रियाला काय करते? समजून सांगते. आपल्या दारातलं जे आंब्याचं झाड आहे, म्हणजे तिने सांगितलं ज्या वनस्पती आहेत, हा आहे जमिनीचा पृष्ठभाग. तिने पण असाच एक पृष्ठभाग काढला. कोणी? सानवीने, रियाला समजून सांगितण्यासाठी. आणि त्याच्या खाली ह्या झाडाला आहेत या मुळ्या. हे आहे झाडाचं खोड आणि हे आहे आंब्याचं झाड. दिसतंय का आंब्यासारखं? दिसतंय का? बरं, नाही दिसलं तरी समजून घ्यायचं की हे आंब्याचं झाड आहे. तर हे आंब्याचं झाड ऐका, झाड काय करतं? ह्या मुळ्यांवाट पाणी, काय पाणी, पाण्याला काय म्हणतो आपण? पाण्याला आपण म्हणतो वॉटर. पाणी म्हणजे वॉटर आणि पोषक तत्वे. काय?
पोषक तत्वे.
पोषक तत्वे. पोषक तत्वे माहितीत का? आपल्या शरीरालाही काही पोषक तत्वे पाहिजे असतात. पाहिजे असतात का नाही? जे आपला रियाला दुधामधून भेटत होते. रियाची वाढ झाली कारण रिया दूध पित होती. तिला प्रश्न पडला होता की मग आंबा दूध पित नाही, त्याची वाढ का झाली? साहजिक आहे ना, कारण तिला तिच्या बाबांनी तेच सांगितलं होतं, ज्यांची वाढ होते ते सजीव. सजीव म्हणजे लिव्हिंग थिंग्स. मग तिने सांगायला सुरुवात केली की झाड त्यांच्या मुळी वाट, त्यांच्या मुळातून काय घेतात? पाणी आणि पोषक तत्व शोषून घेतात. झाडाला तोंड आहे का? ते मुळावाट शोषून घेतात. आणि झाडाला जे पानं असतात, पानं माहित आहेत का? असतं का असं पान? दिसतंय पानासारखं? जास्त नाही बोलायचं.
पानं काय करतात? झाडांचे पानं हवेतून कार्बन डायऑक्साईड काय करतात?
Carbon dioxide.
Dioxide हम्म कार्बन डायऑक्साईड कशातून घेतात? पानातून. पानं काय घेतात? कार्बन डायऑक्साईड. मुळ्या घेतात पाणी आणि पोषक तत्वे. आणि या सगळ्यांचा उपयोग करून या सगळ्यांचा उपयोग करून काय बनवतात ते? अन्न बनवतात. स्वतःच अन्न वनस्पती स्वतः बनवतात. स्वतःचे अन्न स्वतः बनवतात असं कोणी सांगितलं?
सानवी.
सानवीने सांगितलं रियाला. सुरुवातीला सानवीने सांगितलं होतं की वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः बनवतात. ती म्हणली कस काय? मग तिने पुढे सांगायला सुरुवात केली, मुळीमधून त्या पाणी आणि पोषक तत्वे शोषून घेतात आणि पानावाट हवेमधला कार्बन डायऑक्साईड घेतात आणि सूर्यप्रकाशामध्ये ज्यावेळेस सूर्याचा प्रकाश त्या पानावर पडलेला असतो, पानामध्ये हरितद्रव्य असतं. काय असतं? ज्यावेळेस आपण बरेचसे पानं कुटीतून किंवा मिक्सरमध्ये एकत्र करतो आणि ते पिळीतून त्याच्यामधून हिरवा रस बाहेर पडतो, त्याला काय म्हणायचं? हरितद्रव्य. त्यामुळे ते हिरवे दिसतात. आणि त्या त्या क्रियेतून, कुठल्या क्रियेतून? प्रकाशामध्ये कार्बन डायऑक्साईड घेऊन खालीून मुळातून पाणी आणि पोषक तत्व घेऊन प्रकाश संश्लेषणाची क्रिया करतात. कशाची? प्रकाश संश्लेषण. आणि त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात फोटोसिंथेसिस. काय म्हणतात? फोटोसिंथेसिस. या क्रियेवाटे त्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. कोण? वनस्पती. आणि प्राणी जे आहेत दुसरे सजीव, सजीव म्हणजे काय? वनस्पती, प्राणी, पक्षी हे सगळे ज्यांची वाढ होते ते सजीव. रियाला सांगितलं होतं, तुमच्या लक्षात राहिलं का? रिया काय आणखी विसरलेली नाही, तुम्ही पण विसरायचं नाही. हम्म खुरापाती डोकं आहे तिचं. किती प्रश्न पडतात तिला, तसेच तुम्हाला आता पुढे पडायला पाहिजे हळूहळू. आणि त्या वनस्पतींनी जे स्वतःचं अन्न बनवलेलं आहे ते खाऊन बरेचसे सजीव जगतात. काही सजीव गवतावर जगतात. गवत हे त्या सजीवांचं अन्न असतं. वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात आणि प्राणी वनस्पतींवर अवलंबून असतात. काही प्राणी, कोणते प्राणी गवत खातात? शेळी, मेंढी, घोडा, गाय, बैल, ससा, आणखी म्हैस. हे प्राणी, हरिण हे वनस्पतींनी बनवलेलं अन्न खातात. खातात का नाही? पुढचं नाही बोलायचं. आणि काही प्राणी, वाघ, सिंह. हे काय करतात? जे प्राणी गवत खातात त्या प्राण्यांनाच खातात. खातात का नाही? रिया टेन्शन मध्ये आली.
सर, मला एक प्रश्न आहे.
हम्म
जे गवत खाते त्यांना खाते का? आपण गवत नाही खात, आपल्याला गवत खाते.
आपल्याला नेहमी कुठं खाते? त्यांचं ते अन्नच आहे, दुसरे प्राणी खातात.
आपल्याला आपल्याला
वाघच खातो ना, पण आपण वाघाला मारू शकतो ना. आपण गवत नाही खात, पण ते खातोच ना बऱ्याच गोष्टी, धान्य, अन्न. ऐका, ऐकून घ्या. रिया आली टेन्शन मध्ये. कशामुळं? सानवीने रियाला सांगितलं की काही प्राणी दुसऱ्या प्राण्याला खातात. जसा तिला प्रश्न पडला तसं आपल्याला कसं काय खातेत मग? मग सानवीला वाघाची भीती वाटायला लागली. तेव्हापासून सानवीला कळलं की कुठं जर गेलं, वाघ सिंह जर दिसला तर त्याच्या तावडीत सापडायचं नाही, नाहीतर तो काय करणार, आपल्याला खाऊन टाकणार, कारण तो मांसाहारी प्राणी आहे. त्या प्राण्याला काय म्हणायचं? मांसाहारी. जे प्राणी दुसऱ्या प्राण्याला खातात त्यांना म्हणायचं मांसाहारी, आणि जे दुसऱ्या प्राण्याला खात नाहीत म्हणजे मांस खात नाहीत त्याला काय म्हणायचं? शाकाहारी. काय म्हणायचं? शाकाहारी. शाकाहारीला इंग्लिशमध्ये शब्द आहे व्हेजिटेरियन आणि मांसाहारीला नॉन व्हेजिटेरियन. हम्म
हा सर, वाघाला कोण खातं?
कोणीच नाही खात. ऐका, सांगतो पुढे ते. कुठं आलतो आपण? हम्म हा, ते मांसाहारी प्राणी काय करते? ते दुसऱ्या प्राण्याला खातेत, म्हणजे त्यांची शिकार करून खातेत. कसे खातेत? शिकार करून. त्यांना कोणी आयतं आणून देते का? नाही. पण माणूस हा प्राणी त्याच्या थोडासा पुढचा आहे आणखी. तो झाडांनी बनवलेला अन्नही खातो, पुन्हा मांसही खातो आणि त्या बाकीच्या प्राण्यांचं दूधही खातो. खातो का नाही? आता रियाला तिच्या आईने दिलेला ग्लास दुधाचा, कोणी? सानवीने दिलेला ग्लास, हा कुठल्या तरी दुसऱ्या प्राण्याचा असेल का नाही? म्हशीचा, गाईचा, शेळीचा. म्हणजे माणूस दुसऱ्या प्राण्याचं दूध सुद्धा खातो. म्हणजे माणूस काय झाला? सगळंच खातो, सर्वाहारी. मांसही खातो म्हणजे दुसऱ्या प्राण्याला खातो, वनस्पतीने बनवलेला अन्नही खातो आणि दूधही खातो,
सगळंच खाते.
सगळंच खातो.
सर, आपल्या पिशवीतलं दूध ते कोणतं?
ते गायचंच असतं, गाय, म्हैस. हम्म आणि जे खातो आपण त्याला काय म्हणायचं? आपलं अन्न. आता मग रियाला लक्षात आलं की मी मोठी का होते.
आलं का नाही? कशामुळं? कारण अन्न खाते म्हणून, अन्न ग्रहण करते म्हणून. अन्न खाणे याला काय म्हणायचं शुद्ध भाषेत? अन्न ग्रहण करते म्हणून मी मोठी झाली असं रियाच्या लक्षात आलं. आणि तेवढ्यात तिला तिचा बाबा दिसला. बाबा म्हणजे कोण? कबीर. कबीर जॉगिंग करून समोरून चालत येत होता. काय होता? चालत येत होता. आता रिया धावत धावत त्या कबीरकडं पळत गेली. सहा वर्षाची होत आली, म्हणजे साडेपाच ते पावणे सहा वर्षाच्या आसपासची रिया तिच्या बाबाकडं म्हणजे कबीरकडं धावत धावत पळत गेली. आणि आता समोर काय होणार आहे नंतर ते आपल्या नेक्स्ट लेक्चर मध्ये. ओके, पुढच्या लेक्चर बघायचा कबीरला आता ती काय प्रश्न विचारू शकते. मी शिकवायचं चालू करायच्या अगोदर, कहाणी सांगायचे चालू करायच्या अगोदर तुम्ही पण आठवायचं की आता नेक्स्ट क्वेश्चन काय असू शकतो, पुढचा प्रश्न काय असू शकतो. जे करेक्ट आन्सर सांगल. हम्म हम्म काय काय म्हणली? हे समजले सगळं आतापर्यंत?
हो.
वाढ का होते,
हो.
वाढ का होते हे समजलं असन, सजीव निर्जीव समजलं असन.
हो.
ओके, याच्यापेक्षा जास्त काय समजण्याची आवश्यकता नाही आता. हम्म.